नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बेचाळीस छातीचे कटोरी ब्लाऊज कशाप्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. हे मापाचे ब्लाऊज आहे. ह्याची मापे मी तुम्हाला इथे साईडला कोपऱ्यामध्ये देईन, ती तुम्ही लिहून घ्या. त्यासाठी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ते मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. घडीकडची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे. आता आपण ह्याच्यावरती मापे टाकूया. तर ब्लाऊजची उंची ही साडे तेरा इंच आहे. त्यामध्ये एक इंच मार्जिनसाठी घेऊन साडे चौदा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तसेच ब्लाऊजचे शोल्डर पावणे सहा इंच आहे, तर पावणे सहा इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच पाठीमागचा गळा डीप असल्यामुळे मुंडा आपण सव्वा सहा इंच घेणार आहोत, म्हणजे शोल्डरमध्ये अर्धा इंच जास्त. तर इथे देखील आपण पावणे सहा इंच आहे का ते पाहून घेऊया आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. तसेच ब्लाऊजची छाती ही बेचाळीस इंच आहे, म्हणजेच बेचाळीसचा चौथा भाग हा साडे दहा इंच होतो, तर साडे दहा इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच मार्जिनसाठी दोन इंच घेणार आहे, कारण मोठ्या साईजचे ब्लाऊज असल्यामुळे मार्जिनसुद्धा जास्त ठेवावं लागतं, कारण पुढे काय पुढे ब्लाऊज त्यांना फिट होत असेल तर ते लूज करू शकतात, त्यामुळे जास्त मार्जिन ठेवलेलं आहे. तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही साडे सदतीस इंच आहे, म्हणजे साडे सदतीसचा चौथा भाग हा नऊ पॉईंट एक सूत असा होतो. पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दोन इंच असं घेतलेलं आहे आणि मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे. तसेच गळा रुंदी इथे सव्वा दोन इंच घ्यायची आहे आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच वाढवून आपण साडेसहा इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि खालच्या साईडला देखील गळा रुंदी आपण सव्वा दोन इंचच घ्यायची आहे आणि तो बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी गळ्याचा आकार काढून घेते. तर आपण मुंड्याच्या कोपऱ्यामध्ये बाहेरच्या साईडला टेप ठेवून पावणे दोन इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा शेप देण्यासाठी, आणि तसाच टेप खालच्या साईडला तसाच टेप थोडा खाली ओढून सव्वा एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे दोन्हींच्यामध्ये अर्धा इंच अंतर राहील अशा प्रकारे आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार काढताना आपण थोडासा अर्धा इंच आपण जी छातीसाठी लाईन आखलेली आहे त्याच्याखाली थोडासा अर्धा इंच येईल अशा प्रकारे घ्यायचा आहे, त्यामुळे काखेत चुन्या वगैरे येत नाहीत. तर क्रॉसपट्टी आपण तीन इंच घेणार आहोत, तर तीन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजेच अडीच इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तसेच ही तिरकी लाईन देखील आपण आखून घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे. तर कटोरी आपली साडेसहा इंच आहे. कटोरीच्या चार्टनुसार कटोरीचे माप जास्त होते, पण मापाचे ब्लाऊज आहे त्याला साडेसहा इंच कटोरी आहे, त्यामुळे मी साडेसहा इंचाचीच कटोरी घेत आहे. तसेच मुंड्यापासून आतल्या साईडला आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि कटोरीचा पॉईंट मुंड्यापासून आतल्या साईडला दिलेला पॉईंट आणि गळ्याजवळचा साडेपाच इंचाचा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा अशा प्रकारे आकार काढून घ्यायचा आहे. आता आपले पुढच्या भागाचे सर्व मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण कट करूया.
तर कट करताना आपल्याला बाहेरच्या साईडच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. आता आपलं हे कट करून झाल्यानंतर आपण बाहीचे कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊज पीस आपला जो डबल फोल्ड होता तो मी चोबल फोल्ड करून घेत आहे. पहा, अशी आणखीन एक घडी टाकलेली आहे काटाकडच्या साईडला आणि जिथे फोल्ड केलेला आहे तिथून आपण उंचीचे माप टाकणार आहोत. तर बाही उंची ही साडेचार इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून पाच इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. तसेच उंचीच्या ठिकाणी आपण दोन इंचावर एक आडवा पॉईंट द्यायचा आहे आणि आडवी लाईन अशी आखून घ्यायची. तर आता आपल्याला बाहेर रुंदी घ्यायची आहे. बाहेर रुंदीसाठी जो आपण पुढचा भागाचे मार्किंग केलेलं आहे ते घेणार आहे आणि जिथे फिटिंगची लाईन आहे तिथून आपल्याला टेप असा मुंड्याजवळून गोल फिरवत शोल्डरपर्यंत घ्यायचा आहे आणि जितकं अंतर येतं ती आपली बाहेर रुंदी असणार आहे. तर इथे पावणे दहा इंच आलेलं आहे. तर पावणे दहा इंच आपली बाहेर रुंदी आहे. तर इथे पावणे दहा इंचावर एक पॉईंट देऊन घेते आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. तर आणि अशा प्रकारे गोलसर आकार देत तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे आणि जितकी आपली बाही उंची आहे त्याचं निम्म आपल्याला कॅप हाईटसाठी घ्यायचं आहे. पहा, मी अंदाजेच घेतलं होतं पण ते अगदी बरोबर आलेलं आहे. आणि अशा प्रकारे आकार काढून झाल्यानंतर आपण दंडघेर पाहणार आहोत. तर दंडघेर हा साडेसात इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच मिसळायचं आहे आणि आपल्याला बाही अशी कट करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर आपण जिथे दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे तो आणि जिथे आपण बाहेर रुंदीची लाईन आखलेली आहे तिथपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. सेंटरपासून खालच्या साईड अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि असा आकार काढून घेऊन तो देखील आपण कट करून घेणार आहोत, फक्त एक साईडचा. आता आपण साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी काढून घेणार आहोत. त्यासाठी जे आपलं शिल्लक राहिलेलं ब्लाऊज पीस आहे ते घेतलेलं आहे आणि त्या ब्लाऊज पीसावर कुठं अगदी व्यवस्थित बसते हे पाहायचं आहे आपल्याला. आणि तिथे असा साईड पीस जो आपण पुढच्या भागावर मार्किंग केलेला आहे तो उलटा करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित बरोबर ठेवून घ्यायचं आहे आणि जिथे शोल्डर आहे तिथे एक लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला आणि मुंड्याजवळ थोडी थोडी आणि ह्या साईडला थोडी लाईन आखून घ्यायची आहे आणि हाताने अगदी थोडंसं प्रेस करायचं आहे आणि ते आपण ब्लाऊज पीस उचलून घेणार आहोत. हे पहा, तर असा आकार आपला त्याच्यावरती उडतो. तर त्याला मी थोडं डार्क करून घेते तुम्हाला दिसण्यासाठी, मला दिसत आहे पण तुम्हाला दिसण्यासाठी डार्क करते. आणि हा आपण साईड पीस कट करून घेणार आहोत. साईड पीस कट करून झाल्यानंतर आपण कटोरीचे माप टाकणार आहोत. तर आता आपण जे पुढचा भाग काढलेला होता तो देखील मी असाच ह्याच्यावरती जे आपलं शिल्लक राहिलेलं ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती असा पलटी करून घेणार आहे. पाहू शकताय तुम्ही, जसा जितका आपल्याला सव्वा इंच ह्या साईडला सव्वा इंच त्या साईडला लागतं त्याप्रमाणेच तुम्हाला ते अगदी व्यवस्थित ठेवून पलटी करून घ्यायचं आहे. आणि जिकडे फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडला फक्त एक लाईन आखून घ्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. तर मी कटोरी देखील थोडी डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल कटोरी कशी वाढवायची ते. तर ह्या साईडला सव्वा एक इंचावर पॉईंट देत आहे आणि दुसऱ्या साईडला देखील आपण सव्वा एक इंचावरच पॉईंट द्यायचा आहे. तसेच दोन्हीकडे देखील आपण लाईन आखून घ्यायची आहे.
आणि जिथे आपण सव्वा सव्वा एक इंचाचे पॉईंट दिलेले आहे त्या दोन्हीचा मध्ये किती अंतर आहे ते पाहून त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि सेंटरपासून खाली आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि तिथे आपण तिरक्या लाईनी अशा आखून घ्यायच्या आहेत. हे पहा, तर वरच्या साईडला जिकडे कटोरीचा गोलाकार आकार आहे तिथे आपण अर्धा इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि अशा प्रकारे कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि ह्या साईडला पाव इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथे देखील तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण कटोरी देखील कट करून घेऊया. तर कटोरी कट करून झाल्यानंतर जे शिल्लक राहिलेला कपडा आहे त्यामध्ये आपण क्रॉसपट्टी काढणार आहोत. क्रॉसपट्टीला थोडासा जोड द्यावा लागणार आहे, उंचीला कमी पडत आहे. तर हे पहा, इथे मी क्रॉसपट्टी सव्वा तीन इंचावर पॉईंट देत आहे. म्हणजे आपण ब्लाऊजवर तीन इंच पॉईंट म्हणजे आपण ब्लाऊजवर तीन इंचावर पॉईंट दिलेला होता, तर इथे पाव इंच आपण वाढवून घेणार आहोत. आणि ह्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे पावणे तीन इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घेऊन कट करून घ्यायचं आहे. तर इथे खालच्या साईडला मी बाण करून जोड असं लिहून घेते, म्हणजे आपल्या देखील लक्षात राहतं आणि आपण बाहेर शिवायला दिलं तर त्यांच्या देखील लक्षात येतं. तर आता आपण जे पुढच्या भागाचे मार्किंग केलेले होते तो पाठीचा भाग आहे तो घेणार आहे आणि त्याच्यावरती आपण पाठीमागील गळ्याचा आकार देणार आहोत. तर त्यासाठी मी इथे सव्वा दोन इंचावर गळारुंदी घेतलेली आहे आणि पाठीमागील गळ्याची लांबी ही दहा इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपण साडे दहा इंचावर पॉईंट देणार आहोत. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा गळा मी थोडा डिझाईनचा करणार आहे, तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे डिझाईन काढत आहे. तर हे आकार मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेला आहे, तर मी नंतर हे कॅनव्हास पेपरवरती काढून कॅनव्हास पेपर लावून डिझाईन करणार आहे. तर अशा प्रकारे आपलं बेचाळीस छातीचं कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कट करून झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.